नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात पावसाचा जोर आपल्याला काही ठिकाणी जडीच्या स्वरूपाचा म्हणजे रिमझिम स्वरूपाचा पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी मध्यम पाऊस, तर काही ठिकाणी जोरदार देखील हजेरी लागलेली आहे. आता सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पुढील काही तासातच पावसाचे वातावरण तयार होणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर बीड, जामखेडच्या भागात लवकरच पावसाची आगेकूच आपल्याला पाहायला मिळू शकते. मध्यम ते रिमझिम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. नांदेडच्या भागात देखील पाऊस आज पाहायला मिळणार आहे. जडीच्या स्वरूपाचं वातावरण आज रात्रभर देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं. चांगली दिवसा देखील स्थिती आहे. तसेच सोलापूरचा भाग असेल, लातूरचा भाग असेल, या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस. कराड, विटा, वडूज, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या भागापर्यंत हलक्या स्वरूपाचं वातावरण, जडीच्या स्वरूपाचं पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच पुढे पाहू शकता इकडे पुणे, जेजुरी, करमाळा, इंदापूर, बारामती या भागात आत्ता जरी वातावरण नसलं तरी रात्रीपर्यंत प्रतीक्षा करा, उशिरापर्यंत चांगलं वातावरण या ठिकाणी देखील सक्रिय होईल. अहिल्यादेवीनगर, पैठण, बीड, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचं पावसाचं वातावरण आपल्याला काही भागासाठी पाहायला मिळू शकतं. काही ठिकाणी रिमझिम होईल तर काही ठिकाणी मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच पुढे इकडे परभणीमध्ये सध्या जी आहे ती झड सुरू आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. नांदेड या ठिकाणी सुरू आहे, उमरखेडमध्ये सुरू आहे, पुसदच्या भागात तुरळक ठिकाणी सुरू सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. रात्री उशिरा चांगला जोर पाऊस धरेल, मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली म्हणजे संपूर्ण विदर्भाचा भाग हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. परंतु काही भाग सुटणार देखील आहेत. हा देखील अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे राहील. तसेच इकडे पाहू शकता आता जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, बीड, धाराशिवच्या भागात हलका मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. नंदुरबार, धुळे, चाळीसगावचा भाग असेल, या ठिकाणी नाशिकचा असेल, जळगावचा भाग असेल, अकोला असेल, बुलढाणा, चिखली असेल, वाशिम असेल, हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. जास्त जोर पावसामध्ये या ठिकाणी राहणार नाहीये. चंद्रपूरमध्ये देखील तीच शक्यता आपल्याला दिसून येत आहे. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.